वेळ कमी आहे, त्यामुळे मी दोन मुद्दे प्रकर्षांनी मांडावेसे वाटतात मला इथे. एक म्हणजे स्त्रियांची शेतकरी म्हणून ओळख पटली पाहिजे, हा जो एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन महिला किसान अधिकार मंच गेला एक दशकभर काम करतंय, तर तो कसा महत्त्वाचा आहे आणि ते करण्यासाठी काय केलं पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा मला मांडायचा आहे. पण हे मांडत असताना मला वाटतं जे महत्त्वाचं आहे, म्हणजे जे सूत्र समजणं महत्त्वाचं आहे ते म्हणजे शेतकरी महिला आणि शेतकरी महिलांचे प्रश्न समजून घेत असताना एक व्यापक संदर्भ हा सातत्याने आपल्यासमोर असला पाहिजे. मग तो व्यापक संदर्भ म्हणजे काय, तर अर्थातच आज सकाळपासून आपण जे वेगवेगळ्या विषयांवरती बोलतोय त्याच्यामध्ये पितृसत्ता, जातीव्यवस्था, एकूणच हा सगळा जो काही भांडवलशाही सुद्धा आता एका इतक्या वेगळ्या वेगळे स्वरूप घेत चाललेली आहे आणि शेतीमध्ये विशेष करून हा सगळा कॉर्पोरेटायझेशनचा जो मुद्दा आहे, जो आत्ता सत्यजित भाऊंनी पण मांडला, मला वाटतं तो एक ती एक जी काही व्यापक जो एक संदर्भ आहे तो समजणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर पर्यावरण, आणि आजचा हा विषयच पर्यावरणाला धरून आहे, त्यामुळे पर्यावरणामध्ये म्हणजे एका बाजूला क्लायमेट चेंज, पण दुसऱ्या बाजूला एकूणच ज्या पद्धतीने विकास नीती आज आपल्यासमोर आहे की जिथे पर्यावरणाचा ऱ्हास हेच एक ज्याला म्हणता येईल की हा एक केंद्रबिंदू बनलेला आहे. आणि कुमारीताईंनी खूप चांगल्या पद्धतीने तो पट समोर आणलेला आहे की कशी मायनिंग असेल, अनेक जे विकासाचे म्हणून प्रकल्प आज आपल्यासमोर येत आहेत, तर ते कशा पद्धतीने आज पर्यावरणाचा ऱ्हास करतायत. हा सगळा व्यापक संदर्भ आणि स्त्रियांवरती त्याचे होणारे परिणाम, आणि स्त्रिया म्हणत असताना अर्थातच विविध समाज घटकात, विविध धर्मात ज्या विभागलेल्या आहेत त्या प्रत्येक स्त्रीवरती एक वेगळ्या पद्धतीने त्याचे परिणाम होताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे मुद्दे मला मांडायचे आहेत की स्त्रिया आणि शेती हे समजून घेत असताना फक्त पुरुष कसे एकूण शेतकरी म्हणून त्यांना मान्यता आहे आणि स्त्रियांना नाही, हा केवळ आपला मुद्दा नसेल, पण ह्या एकूण व्यापक विकासाच्या ढाच्यामध्ये कशा पद्धतीने आज स्त्रिया हे सगळं सोसतायत किंवा किंबहुना हा सगळा भार कसा स्त्रिया पेलताना दिसतायत शेतीमधल्या, हा संदर्भ किंवा हे सूत्र धरूनच आपल्याला काय पर्याय असले पाहिजेत, काय आपलं एक नवीन रिइमॅजिनेशन असलं पाहिजे, ह्याच्याविषयी मला वाटतं आपलं बोललं आपण बोलणं महत्त्वाचं आहे. पण सुरुवातीला थोडं एकूण अगदी सगळी सरकारी आकडेवारी जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये असं लक्षात येतं की खूप मोठ्या प्रमाणात आज आजची जर आकडेवारी पाहिली, अगदी दरवर्षी जे पिरियॉडिक लेबर फोर्स म्हणून जो एक एन एस एस ओचा डेटा येतो, सेन्सस तर येतच नाही आता आपल्याकडे, त्यामुळे कधी येणार माहिती नाही, पण जे काही आज आपल्यासमोर आकडेवारी आहे त्याच्यामधून हे खूप स्पष्टपणे दिसतं की जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या म्हणजे फिमेल वर्कर्स ज्याला आपण म्हणू शकतो रुरल फिमेल वर्कर्स, जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या महिला कामगार ह्या शेतीमध्ये आहेत. म्हणजे महाराष्ट्रासाठी विचार केला तर ऐंशी टक्क्याच्या वर ग्रामीण स्त्रिया आज शेतीमध्ये काम करतायत. भारतासाठी जवळजवळ पंच्याहत्तर शहात्तर टक्के ह्या ग्रामीण महिला शेतीमध्ये काम करतायत. म्हणजे एका बाजूला असं चित्र आपल्याला दिसतं की आपण गावात गेलो, ग्रामीण भागात गेलो तर मोठ्या संख्येने शेतामध्ये काम कोण करतंय तर त्या बाया असतात. हे चित्र एका बाजूला आपल्याला दिसतं, हे आकडेवारीमधून सुद्धा आपल्या समोर येतंय. पण दुसऱ्या बाजूला आपल्याला जे एक चित्र खूप विदारक चित्र आहे आणि ते म्हणजे किती बायांच्या नावाने जमीन आहे किंवा किती बायांच्याकडे इतर संसाधनं म्हणजे त्याच्यात पाण्यावरचा अधिकार, पशुपाल पशुपालनाचा म्हणजे काम करतात पण किती जनावरं त्यांच्या नावावर आहेत, मच्छीमारी करणाऱ्या स्त्रिया आहेत, जंगलात काम करणाऱ्या स्त्रिया आहेत, पण त्याच्या साधनांवरती त्यांचे अधिकार, त्याच्या निर्णयांवरती त्याचे अधिकार ह्याच्या बाबतीत विचार करायला गेलं तर चित्र खूप विदारक आहे. म्हणजे हा विरोधाभास जो आहे की एका बाजूला मोठ्या प्रमाणात स्त्रिया शेतीमध्ये पण दुसऱ्या बाजूला संसाधनांवरती त्यांचा अधिकार नाही. जमिनीने जमिनीचाच जर आपण प्रश्न पाहिला तर आज कोणतीही आकडेवारी किती स्त्रियांच्या नावे जमीन आहे ही पब्लिक डोमेनमध्ये आज आकडेवारीच नाही आहे. म्हणजे आपल्याला वेगवेगळे अभ्यास किंवा जे कृषी जन कृषी गणना होते दर पाच वर्षांनी त्याच्यामधून जी काही आकडेवारी समोर येते त्याच्यातून आपल्या असं लक्षात येतं की एकूण सगळ्या भूधारकांपैकी केवळ भारताची आकडेवारी पाहिली तर तेरा चौदा टक्के ह्या महिला भूधारक आहेत. महाराष्ट्राच्या बाबतीत पंधरा टक्के. दक्षिणेतली काही राज्य ही तीस टक्क्यापर्यंत आहेत कारण त्यांच्याकडे काही चांगल्या प्रकारचे कार्यक्रम घेतले गेलेले आहेत सरकारांनी पुढाकार घेऊन. पण म्हणजे एका बाजूला हा सगळा मुद्दा जो आपल्याला दिसतोय की शेतीमध्ये काम पण दुसऱ्या बाजूला संसाधनांवरती अधिकार नाही. तसंच आपण सगळा क्रेडिटचा मुद्दा म्हणजे सकाळी संजीव चांदोरकरांनी मुद्दा मांडला हा सगळा एम एफ आयचा किंवा क्रेडिट म्हणजे कर्ज बाजारी असणं हे काही वाईट मानू नये पण अति कर्जबाजारी. आणि हे आपल्याला जर आपण आजचं चित्र पाहिलं की क्रेडिटचा ॲक्सेस आणि आपण ज्याला म्हणतो ना की औपचारिक किंवा फॉर्मल क्रेडिट, बँकांमधून मिळणारं क्रेडिट हे बायांच्या नावाने आहे का नाही? तर जे काही अभ्यास झालेले आहेत, म्हणजे आर बी आयचा सगळा डेटा घेऊन पल्लवी चव्हाण म्हणून आहेत, त्यांनी जो काही अभ्यास केला दोन हजार सतरा अठराच्या आकडेवारीनुसार, त्याच्यातून असं लक्षात येतं की बायांच्या नावे आता अकाउंट्स खूप आहेत. म्हणजे पी एम जनधन योजना याच्यामुळे आमचे सर्व अभ्यास दाखवत आहेत की नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के स्त्रियांच्या नावे बँक अकाउंट्स आहेत, पण त्या एकूण त्यांच्याकडे त्यांनी केलेले जे डिपॉझिट्स आहेत त्याच्यापैकी किती त्यांना कर्ज मिळतं बँकांमधून, तर ते बाय स्त्रियांच्या बाबतीत हे सत्तावीस टक्के आहे केवळ. म्हणजे जेवढं तुम्ही डिपॉझिट देता, म्हणजे तुम्ही एका अर्थाने सरकारच्या खजिन्यात पैसे घालताय, पण डिपॉझिट मात्र तुम तुम्हाला कर्ज मात्र त्याच्या बदल्यात केवळ सत्तावीस टक्के हे आहे आणि पुरुषांना मात्र ते बावन्न टक्क्यापर्यंत आहे. एकूण सगळं जे काही कर्ज आहे, बचत गट आहेत, एम एफ आय आहे, सगळं मिळून सुद्धा आज आठ टक्क्याच्या वर बायांच्या हातात क्रेडिटचा ॲक्सेस नाही आहे. म्हणजे आपण आता हे सगळं समोर असलं की आपल्या लक्षात येतं की का ही सगळी जी काही आपल्याला धावपळ दिसतीये की एम एफ आयकडे जाणं, मग अमुक बंधन बँक आहे, बेसिक आहे, गावामधल्या अनेक प्रत्येकाला माहिती की कुठल्या कुठल्या या सगळ्या मायक्रो फायनान्सच्या बँका आहेत, भिशा आहेत, वेगवेगळ्या प्रकारे कॅपिटल सतत जनरेट करताना आपल्याला बायका दिसतात आणि त्या जनरेट करू शकतायत म्हणूनच त्यांच्याकडे हे एम एफ आयवाले पण जातात, कारण तिथे गेलं की रिकव्हरी नक्की होईल. म्हणजे हा जो एक कॅप्टिव्ह ज्याला म्हणता येईल ना की क्रेडिटचा एक आपल्याला म्हणजे सकाळी जसं चांदोरकरांनी सांगितलं की हा ग्लोबल एक म्हणजे कार्यक्रमच आहे की let people absorb हे सगळं जे क्रेडिट आणि बाया त्याच्या फोरफ्रंटला सतत त्यांना पुढे केलं जातं. तो हा खूप गंभीर मुद्दा आहे, पण फॉर्मल क्रेडिटचा ॲक्सेसच नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीचे सगळे कर्ज आज शेतकरी महिला घेताना दिसत आहेत. क्रेडिटचे दुसरे काय मार्ग दिसत आहेत, तर ते म्हणजे मी कापूस घेते, सोयाबीन घेते, अजून तूर घेते आणि एकल महिला आहेत किंवा स्वतः शेती शेतकरी आत्महत्याग्रस्त भागातल्या बाया आहेत, त्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून शेती तर करायला पाहिजे. म्हणजे तिला जरी कुणाची तरी विधवा किंवा बाई बायको किंवा मुलगी किंवा सून म्हणून पाहिलं जात असलं तरी ती शेती करते, ती शेतकरी आहे, ती कसते, ती मजुरी करते, ती काम करते. पण तिच्यासाठी आज कर्जाची काहीच उपलब्धता नसल्यामुळे आपल्याला चित्र असं दिसतं की कापसाचं बियाणं मला घ्यायचंय तर मला कुठल्या तरी व्यापाऱ्यासोबत काहीतरी एक बांधणी करायला लागते, म्हणजे ज्याला म्हणतो ना इंटरलॉक्ड मार्केट्स, ते हे इंटरलॉक्ड इनपुट आणि आउटपुट दोन्हीचे मार्केट्स असतात. म्हणजे मला बियाणं, खतं सगळी घेण्यासाठी सुद्धा एक व्यापारी लागतो आणि त्या व्यापाऱ्याकडून मी सगळं हे घेतलेलं असतं कर्ज, म्हणून मला त्याच व्याप व्यापाऱ्याकडे परत माझा माल पण विकायला लागतो. म्हणजे आपल्या लक्षात येईल की एम एस पी आणि ह्या सगळ्या चर्चा चालल्या आहेत, शेतीवरचं एकूण अरिष्ट आणि त्याच्यामध्ये एम एस पीची चर्चा, गॅरंटी, हमी भाव या सगळ्या महत्त्वाच्या चर्चा आहेत. पण ग्रासरूटला हे सगळं जे आज एक बाई, आदिवासी बाई, दलित बाई ह्या सगळ्या ज्या काही स्पेसेसमध्ये नॅव्हिगेट करतायत त्याच्यामध्ये असं दिसतंय की हे इंटरलॉक्ड मार्केट्स आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरती होणारा अन्याय, सेक्शुअल हॅरेसमेंट, ह्या सगळ्याला आपण शेतीवरचं अरिष्ट मानणार आहे का? तर मानायला पाहिजे. आणि जोपर्यंत ती स्त्री ही शेतकरी आहे अशी ओळखच नसेल तोपर्यंत आपली काहीच मजल पुढे जाणार नाही. तर ह्या सगळ्या इंटरलॉक्ड मार्केट्स एका बाजूला इनपुट आउटपुट मी म्हणलं म्हणजे तुम्ही बियाणं घेता आणि विक्री पण त्याच माल व्यापाऱ्याकडे करता, दुसऱ्या बाजूला तुमच्या मजुरीचं पण तेच आहे आणि ऊसतोड कामगार हे एक उत्तम उदाहरण आहे. तसंच इतरही मायग्रंट लेबरच्या बाबतीत आहे. पण ऊसतोड कामगारांना सुद्धा बांधून ठेवलं जातं, ते पण एक टाईड लेबर किंवा इंटरलॉक्ड मार्केट आहे, लेबर मार्केट आहे की जिथे तुम्हाला ॲडव्हान्स दिला जातो. तुम्हाला पन्नास हजार रुपये दिले, तुम्हाला सर्वात गरज असते, जे ज्याला म्हणतो ना लीन सीझन, जेव्हा काही कामं नाही आहेत तेव्हा आम्ही तुम्हाला ॲडव्हान्स देतो, पण सहा महिने तुम्ही आम्ही आमच्याबरोबर यायचं, नवरा बायको कुटुंब सर्व पूर्णपणे विस्थापित व्हायचं तुमच्या गावातून आणि सहा महिने आमच्याबरोबर ऊसतोडीला यायचं. म्हणजे हे एक वेगळ्या प्रकारचं मार्केट आहे. आता हे सगळं जे काही आपण खूप उदाहरणं देता येतील पण अर्थात वेळ खूप कमी आहे. या सगळ्या उदाहरणांमधून काय दिसतं की एका बाजूला काम हे स्त्रियांचं मोठं आहे, पण दुसऱ्या बाजूला संसाधनांचा अधिकार हा महिलांकडे नाहीये. आता काम आहे म्हणजे फिमेल लेबर फोर्स पार्टिसिपेशन आपण खूप ऐकतो की सहभाग वाढतोय, चांगली गोष्ट आहे, कोविड नंतर तर अजून वाढतोय, पण हा कसा वाढतोय हे जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये असं लक्षात येतं की जास्तीत जास्त महिला ह्या बिनपगारी कामाच्या क्षेत्रामध्ये वाढतायत, ज्याला म्हणतो ना की अनपेड लेबर, बिनमोलाचं काम, म्हणजे तुम्ही कुटुंबाला मदत करणारे किंवा स्वरोजगार करणारे, पण कोणत्याही प्रकारच्या रोजगाराची वाढ होताना आपल्याला दिसत नाहीये. गावामध्ये हा सगळा भांडवलशाही, कॉर्पोरेटायझेशन जे काही आपल्याला दिसतंय, ज्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात मेकनायझेशन झालंय. आता आपण म्हणतो तणनाशकांचा वापर होतो, तणनाशकांचा वापर होतो तिथे बाईचं काम कमी होतं किंवा ट्रॅक्टर्स येतात, अनेक मेकनायझेशनच्या ह्याच्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी आपल्याला होताना दिसत आहेत. एक पाच मिनिटात संपवते. तर अशा स पाच मिनिटं पण नाही आहेत, <laughs> बरं. अशा म्हणजे इतक्या ह्या अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येत आहेत सातत्याने की ह्या प्रकारचे जे काही ज्याला म्हणू की शेतीवरचं एकूण अरिष्ठाच्या ह्या सगळ्या मुद्द्यामध्ये ती शेतकरी बाई ही पूर्णतः अदृश्य आहे. एक दोन फक्त गोष्टी सांगते आणि शेवटच्या मागण्या काय असल्या पाहिजेत त्याच्याकडे एक दोन ते तीन मिनिटात येते.
दोन मला महत्त्वाचे मुद्दे मांडायचे होते. एक तर हा सगळा ऊसतोडीचा मुद्दा मांडलाच आहे, पण हे सगळं मी जो काही एक पट मांडायचा प्रयत्न करत होते त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे की सगळं आज शेती, पाणी, जंगल ह्याच्या भोवतीचं सगळे जे काही कार्यक्रम, प्रोग्राम्स आहेत ते पूर्णतः तुमची ते सातबाऱ्यावर येऊन उतरतात. जमीन तुमच्या नावावर आहे का तर तुम्हाला सगळ्या योजना मिळतील. मग सर्व काही ज्या योजना आहेत त्या तशा पद्धतीनेच आज आपल्याला म्हणजे बजेटकडे पाहिलं शेतीच्या तर सत्याहत्तर टक्के बजेट म्हणजे एक पॉईंट सदतीस लाख कोटीचं आपलं पंचवीस सव्वीसचं नॅशनल बजेट आहे, त्याच्यामध्ये सत्याहत्तर टक्के बजेट हे पी एम किसान इन्शुरन्स आणि अजून अशीच एक ॲसेट सेंट्रिक स्कीम ह्याच्यासाठी वापरलं गेलं आहे. म्हणजे जमीन तुमच्या नावाने असेल तर तुम्हाला या सगळ्या योजना मिळतील. त्यामुळे इथेच आपल्या सगळ्या बाया ह्या पूर्णपणे एक्सक्लूड होताना आपल्याला दिसतात. मग त्यांच्यासाठी दुसरे काय कार्यक्रम असू शकतात तर बचत गट, आणि बचत गटाच्या माध्यमातून लखपती दीदी, ड्रोन दीदी. तर ड्रोन दीदीचं काय काम आहे की बडे बडे जे काही भांडवलदार आहेत, जे फर्टिलायझरच्या कंपनीज आहेत त्यांच्याशी करार होतात सरकारचे, आणि ह्या ड्रोन दीदींना ट्रेनिंग देऊन ड्रोनच्या मार्फत तुम्ही स्प्रेइंग करा, नॅनो फर्टिलायझर्सचं स्प्रेइंग करा, अमुक पेस्टिसाइड्सचं स्प्रेइंग करा, म्हणजे त्या वाहक बनतात. म्हणजे बचत गटांचा सुद्धा अशा पद्धतीने आज आपल्याला शेतीच्या संदर्भात उपयोग होताना दिसतोय. ह्या सगळ्याला विरोध आपल्याला करायलाच पाहिजे. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या बायांची ओळख ही शेतकरी म्हणून आजही इतका झगडा आपण देतोय, एक धोरण आपल्या बाजूनी झालेलं आहे, पण आजही त्यांच्या ओळखीच्या बाबतीतला लढा आपला कायम राहिलेला आहे. एकूणच शेतकरी ही व्याख्या स्वामीनाथननी दोन हजार सात साली जी पॉलिसी आली त्याच्यामधून खूप व्यापक केली होती, पण तरीसुद्धा आज आपण जमीन ज्याच्या नावाने तोच शेतकरी अशा पद्धतीनेच आहे, तर तो बदल पहिला घडायला हवा. त्यामुळे पहिली मागणी जी महाराष्ट्र स्त्रीमुक्ती परिषदेमध्ये सुद्धा जरूर आणली जावी, त्याच्यामध्ये स्त्रियांची ओळख, ग्रामीण कष्टकरी स्त्रियांची ओळख ही शेतकरी म्हणून होणं गरजेचं आहे. शेतकरी ही अर्थातच व्यापक व्याख्या आहे आणि ही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे सगळे जे काही मी मुद्दे मांडले मला वाटतं त्याला कधीच वाचा फुटणार नाही. हे मांडत असताना व्यापक जे बदल घडतायत म्हणजे भांडवलीकरण, कॉर्पोरेटायझेशन, आज जवळजवळ चाळीस टक्के हे सगळं म्हणजे बियाणं, खतं, पेस्टिसाइड्स हे सगळं शेतीमधल्या ज्याला म्हणतात ना बिग ॲग बिग ॲग्रिकल्चर कंपनीज ज्या आहेत जगातल्या सहा दहा इतके मर्जर्स होत आहेत, त्याच्यामध्ये चाळीस टक्के भांडवल, चाळीस टक्के हा सगळा त्यांच्याकडे ताबा आहे. म्हणजे आज जे ज्ञान जे कुमारीताई बोलत होत्या की बियाणांचं ज्ञान, पाण्याविषयीचं ज्ञान, खतांचं ज्ञान, आमच्या जमिनीचं मातीचं ज्ञान हे जे आमच्याकडे आहे त्याला कुठेच आज जागा नाही आहे, कारण ते सगळं काबीज केलेलं आहे. त्यामुळे ते पहिलं आपण बंद केलं पाहिजे. अँटी कॉर्पोरेटायझेशनचा मला वाटतं महत्त्वाचा मुद्दा आपल्या महा महाराष्ट्र स्त्रीमुक्ती परिषदच्या ह्याच्यामध्ये आला पाहिजे. आपल्याला केवळ आत्ताच्या ढाच्यामध्ये बाई नको आहे, पण तो ढाचा जोपर्यंत बदलत नाही, विकास नीती जोपर्यंत बदलत नाही, तोपर्यंत त्या बाईला येऊन तिथे अजून तिला तिच्या लायबिलिटीज, म्हणजे जसे शेतकरी आत्महत्या घडते तर आत्महत्येनंतर तिला काय दिलं जातं, तर रासायनिक खतांची एक किट दिली जाते आणि एक लाख रुपये दिले जातात. इमॅजिन करा, ज्या कारणामुळे ती आत्महत्या घडली आहे, ज्या शेतीच्या मॉडेलमुळे ती आत्महत्या घडली आहे, त्याचंच पुढे एक नेण्याचा भाग आपल्याला दिसतोय. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा आणि मागणी आपली असली पाहिजे. आमची मागणी अशी आहे, व्यापक, खूप वेळ नाही आहे, पण एक national mission on women farmers होणं खूप गरजेचं आहे. राज्यामध्ये महाराष्ट्रासाठी सुद्धा हे होणं गरजेचं आहे, ज्याच्या अंतर्गत मी हे सगळे जे काही मुद्दे मांडले की बाईच्या नावाने जमीन असणं, जमीन नसली तरी तिला वेगवेगळ्या योजनांचा लाभ कसा मिळू शकेल, क्रेडिट, फॉर्मल क्रेडिटच्या सिस्टीममध्ये ती कशी येऊ शकेल, असे सर्व मुद्दे आपल्याला ह्या मिशनच्या अंतर्गत नक्की घेता येतील. पण जोपर्यंत व्यापक विकास नीतीमध्ये बदल होत नाही, अग्रेरियन मॉडेलमध्ये बदल होत नाही, तोपर्यंत मला असं वाटतंय की ही स्त्रिया, दलित, आदिवासी यांच्या मुक्तीचा मार्ग नक्कीच खुला होणार नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं हा बदल होणं हे आपल्या अजेंडाचा महत्त्वाचा भाग असला पाहिजे. धन्यवाद.